हाय मित्रांनो, नमस्कार. रामकृष्ण हरी मित्रांनो. लाईट आली आहे आत्ता. पाणी पाजायला चालू आहे. चिक्कूला पाणी चालू आहे, पाजायला चालू आहे. आठवड्यातनं एकदा पाणी द्यायला लागते चिकवाला. रोज द्यायला लागत नाही, कवा तर आठवड्यातनं एक द्यायला लागते पाणी. आता आमच्याकडं लाईट कशी आहे, लाईटी आमच्याकडे कशी आहे, उद्या ब बुधवार, गुरुवार, शुक्रवार तेवढी आमच्याकडे लाईट नसते. नाहीतर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत लाईट असते. शुक्रवार, शनिवार लाईट नसते रविवारपर्यंत. तिथनं सोमवारी लाईट असते परत. मग उद्या परवा, उद्या पण लाईट आहे, परवा दिवशी लाईट आहे, पर शुक्रवारी लाईट नसते आमच्याकडं. कसं आहे, आम्ही चिकवाला दंडाने पाणी सोडतो बघा, पाटाने असं, कारण झाडं मोठी आहेत ना. ते बघ होतं आमचं पर काढलंय, आता पाटाने पाणी सोडतोय आम्ही.